नमस्कार आणि स्वागत आहे आपलं. आता आपण आहोत तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि तुळजापूर विधान मतदारसंघामध्ये अण्णासाहेब दराडे हा तरुण जो चेहरा आहे हे विधानसभेसाठी अपक्ष म्हणून आमदारकीची निवडणूक लढवत आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. आणि त्यांनी खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगण्यासारखी असं आहे की त्यांनी बॉन्डवरती लिहून दिलेलं आहे आणि त्यांनी बॉन्डवरती काय गोष्टी लिहून दिलेल्या आहेत ह्या पण आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण पाठीमागं पाहतोय की चित्ररूपाच्या माध्यम माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जिल्हा परिषद शाळा असेल, तलाठी कार्यालय असेल, त्याचबरोबर सरकारी दवाखाना असेल, मिलिटरीमधील असतील किंवा पोलीस असतील, पोलीस प्रशासनामधील अधिकारी असतील किंवा सर्वधर्म समभाव जोपासण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर आपण अण्णासाहेब दराडे आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. अण्णासाहेब, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. सुरुवातीला काय सांगाल तुम्ही, विधानसभेची निवडणूक लढवण्या पाठीमागचं काय कारण आहे?
मी
का असं तुम्हाला वाटतं की विधानसभेची निवडणूक लढवावी?
मी सुरुवातीला तर तुमचे जे हे आहेत प्रेक्षक आहेत त्यांचे स्वागत करतो या स्टोरीमध्ये. मी विधानसभा निवडणूक लढवतोय आणि अपक्ष म्हणून लढवतोय आणि जनतेसमोर मी आता सध्या पाच सप्टेंबर पासून जायला सुरुवात केली.
हो, बरोबर.
रोज मी सहा सात गावामध्ये माझा हा रथ घेऊन जातोय आणि जनतेला हा रथ दाखवतोय.
बरोबर.
रथ हा म्हणजे खऱ्या अर्थानं हा तालुक्यातील समस्या आहेत, ज्या समस्यावरती भाष्य निवडणुकीच्या काळामध्ये केलं जात नाही, त्या समस्या जनतेसमोर आणि राजकर्ते ह्या समस्याचं निराकरण करतील का, असे मुद्दे निवडणुकीचे होत नाही, ते खरं तर दुर्भाग्य आहे.
हा, बर बर, हा,
पण याच गोष्टी मी जनतेसमोर ह्या रथाच्या माध्यमातून घेऊन जातोय.
बरोबर बरोबर. तर तुम्ही याच्यामधनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की वेगवेगळ्या गोष्टी दाखवतायत तुम्ही. आपण बघायला गेलो तर इथं आपली देशाची सेवा करणारे जवान दाखवलेले आहेत.
हा जवान आहेत, देशप्रेम हे फक्त आपल्या घोषणेमध्ये आहे.
बर,
प्रत्यक्षात एखादा जवान जर शहीद झाला तर त्याला अमर शहीद जवान अमर रहे आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याच्या पलीकडे आपली बांधिलकी उरत नाही.
हम्म, बर
तर हे वास्तव आहे सामाजिक. आणि देशाच्या जवानाला सुद्धा काहीतरी म्हणायचंय तर आम्ही याच्या माध्यमातून एक क्लिप आहे आमची ऑडिओ, त्या ऑडिओमधून आम्ही तो संदेश गावोगावी आता देण्याची सुरुवात केली.
बर, बरोबर. तुमची प्रचाराची यंत्रणा कशी आहे, कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करताय, कसं तुम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचताय आणि काय आव्हान करताय तुम्ही?
आम्ही मूळ तर पाच सप्टेंबरला घरातून बाहेर पडलोय.
बर बर
आमची यात्रा मुक्कामी आहे. ज्या गावामध्ये रात्री दहा वाजतील त्याच गावामध्ये मंदिरामध्ये जिथं शक्य होईल त्या ठिकाणी आम्ही आमची पूर्ण सहकारी तिथं आम्ही राहतो.
बर
सकाळी उठल्यानंतर विहीर मिळो, बोर मिळो, नदी असेल, जिथं शक्य आहे तिथं आंघोळी करून आम्ही सकाळी सात साडेसातला प्रचाराची सुरुवात करतो.
गावात जाऊन आम्ही त्या गावातील ग्रामस्थ असतात, काही ओळखीतले अनोळखी असतील तरी गोळा करण्यापासून त्यांना एकत्रित घेऊन आमचे विचार रथाच्या माध्यमातूनही आणि मी स्वतःही मनोगत जनतेसमोर व्यक्त करतो.
हो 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 बरोबर.
असा दिवसभर आमचा सकाळी तीन चार आणि रात्री दोन किंवा तीन असा गावांचा रोजचा हा प्रोग्राम आहे. रात्री परत जिथं दहा वाजतील तिथं आमचा मुक्काम असतो.
हो
असा आमचा दिनक्रम चालू आहे सध्या.
बरोबर. मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुळजापूर विधानसभेमध्ये हा हे जे तरुण आहेत, तरुण उमेदवार आहेत, तडफदार उमेदवार आहेत आणि का हे विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगण्यासारखी अशी आहे की हे जिथं राहायला भेटतं तिथं राहत आहेत, म्हणजे मंदिरामध्ये राहत आहेत किंवा आंघोळीची व्यवस्था असेल तर विहिरीवरती जाऊन आंघोळ करतायत. आणि हे सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी काहीतरी एक वेगळा विचार केलेला असावा. तुम्ही काय सांगाल, म्हणजे एवढं आटापिटा करण्या पाठीमागचं काय कारण आहे?
नाही, आटापिटा की सर्वसामान्यांची पोरं, गोरगरिबांची पोरं राजकारणात आली पाहिजे.
हो बर
राजकारणात आली पाहिजे तर सध्याचं जे चित्र आहे ते निवडणूक लढवायची म्हणलं तर करोडो खर्च, अमुक तमुक बऱ्याच गोष्टी आहेत.
बर बर
मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आपल्याला निवडणूक लढवायची, आपल्याला निवडणूक विकासाची करायची, त्याबद्दल भाष्य करायचं आणि जनतेसमोर जायचं असेल तर करोडो रुपये खर्च करण्याची आवश्यकता नाही.
बर बर
तर करोडो रुपये एखादा व्यक्ती खर्च करत असेल तर तो भविष्य काळामध्ये निश्चित ते पैसे रिटर्न करण्यासाठी तो प्रयत्न करावा, तसा तो असू शकतो.
बर बरोबर.
त्यामुळे आम्ही त्याबद्दल खूप खर्चाचा विषय नाही आमचा. हे जे आम्ही सर्वसामान्य जनतेसमोर जातोय तर हे सर्वसामान्य पद्धतीने जातोय, त्यासाठी वेगळा आटापिटा किंवा व्हीव्हीआयपी कल्चर अशा कुठल्याही गोष्टी नाहीत. आमचे सगळे सहकारी साधे भोळे आहेत.
बर
आम्हाला कधी घरून जेवण येतं, कधी गाव गावकरी असतात ते सहकार्य करतात.
हो बर
तर काही व्यवस्था नाही झाली तर आमच्यासोबत जेवणाचं साहित्य सुद्धा आहे, ते आम्ही स्वतः जेवण बनवून खातो.
बर
असाही कार्यक्रम चालू आहे.
बरोबर आहे. तुम्ही आता सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन फिरत आहात, तर सर्वसामान्यांच्या भावना काय आहेत, सर्वसामान्यांमधून आपल्याला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे?
निश्चित गावोगावी जेव्हा आम्ही हा रथ दाखवतो, जेव्हा मी मनोगत व्यक्त करतो तेव्हा ग्रामस्थाकडून खूप चांगल्या सकारात्मक प्रतिक्रिया मिळतात. त्यांचं हे म्हणणं आहे की खरं तर मी माझी खूप उंची नाहीये, माणिकदादा खपले यांना मी कधी पाहिले नाही, पण त्यांच्याबद्दल मी ऐकून आहे, खूप चांगली व्यक्ती आपल्या तालुक्याला एक विधानसभेचा सदस्य होऊन गेली.
बर बर बर
तर बऱ्याच गावामध्ये जे जुने ग्रामस्थ आहेत, ज्यांचं वय अधिक आहे, साठ सत्तर ऐंशी वर्षाचे, ते सांगतात की माणिकदादा असे यायचे, असा प्रचार करायचे, तर सामान्याचा पोरगा आज आमच्या गावात आलाय, आमच्या समोर आलाय, तर हे माणिकदादांची आम्हाला आठवण झाली, असे बरेचसे ग्रामस्थ सांगतात.
हो हो बर हा हा
त्यांच्या काही प्रतिक्रिया सुद्धा आमच्याकडे आहेत.
बरोबर.
तर विषय हाच आहे की निवडणूक ही सामाजिक विषयाला धरून झाली पाहिजे.
बरं.
निवडणूक ही हवा वारं करणं, रॅल्या करणं, मोठ्या सभा, वेगळं चित्र निर्माण करणं, यातून आपण नेमकं साध्य काय करणार आहोत?
हम्म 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 हम्म
खऱ्या अर्थानं सामाजिक ज्या गोष्टी आहेत त्या निवडणुकीच्या निकालानंतर जो प्रतिनिधी निवडून जातोय त्यांनी ते सगळं सांभाळणं गरजेचं असतं.
बरोबर. हम्म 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 हम्म
तर हे निवडणुकीच्या काळातच राजकारण ऍक्टिव्ह मोडवर असतं आणि त्या काळात दारू, मटण, पैसा सगळं दिलं जातं.
बरोबर.
मी ते गावोगावी प्रत्येक गावात हे सांगतोय की माझ्याकडून तुम्हाला दारू मिळणार नाही, मटण मिळणार नाही, पैसे मिळणार नाहीत, मी साधा चहाही पाजू शकत नाही.
बर. हम्म. बर.
पण जर तुम्ही माझ्यावरती विश्वास टाकला जनतेने उद्या, तर पुढच्या पाच वर्षामध्ये मी तुमच्या पाठीशी नाही तर मी तुमच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक तुमच्या अडचणीमध्ये सोबत असेल, समस्या सोडवण्यासाठी सोबत असेल आणि विकास कसा अधिक अधिक करता येईल आपल्या मतदारसंघाचा त्यासाठी मी कटिबद्ध असेल हे मी जनतेला सांगतोय.
हम्म. बरोबर आहे. मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही हा बॉन्ड पाहत असाल, या बॉन्डवरती यांनी लिहून दिलेलं आहे की मी निवडून आल्यानंतर काय काय करणार आहे आणि आपण हेच विचारणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी मला सांगावीशी वाटते की माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत कुठल्याही उमेदवारानं महाराष्ट्र असेल किंवा देशामध्ये सुद्धा क्वचितच एखादी घटना अशी असेल की त्यांनी बॉन्डवरती लिहून दिलेलं असावं. पाहतोय की हे जे तरुण उमेदवार आहेत तुळजापूर मतदारसंघामध्ये आमदारकीची निवडणूक लढवणार आहेत, यांनी खरं तर बॉन्डवरती लिहून दिलेला आहे आणि आपण हा बॉन्ड पाहू शकतो. या बॉन्डवरती यांनी लिहून दिलेला आहे आणि ह्या बॉन्डवर यांनी काय गोष्टी लिहून दिलेल्या आहेत हे पण आपण यांना विचारणार आहोत. त्याचबरोबर मला अशी एक गोष्ट सांगावीशी वाटते की आणि आपण यांनाच विचारूयात की महाराष्ट्र असेल किंवा देशातील निवडणूक होत असतील, असं कुणी आजपर्यंतचा उमेदवार आहे का की ज्यांनी बॉन्डवरती मी ह्या गोष्टी करून देणार आहे हे दिलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि आणखी एका गोष्टीचा मला इथं उल्लेख करावा असं वाटतोय की यांनी जवळजवळ एक हजार असे बॉन्ड तयार केलेले आहेत आणि हे प्रत्येक गावामध्ये जाऊन या बॉन्डच्या कॉपीज देत आहेत. त्याचबरोबर झेरॉक्स सुद्धा या बॉन्डच्या देत आहेत. तर आपण विचारूया आता बॉन्डच्या संदर्भातला काय विषय आहे.
नाही, बॉन्ड देण्यामागचं उद्दिष्ट हेच आहे की ज्या गोष्टी मी करू शकतो किंवा मला करायच्याच आहेत तर मला बॉन्डवरती लिहून द्यायला हरकत नाही.
बरोबर. बरोबर.
निवडणुकीच्या काळात सगळेच उमेदवार वेगवेगळी आश्वासनं देणं, मोठमोठ्या गप्पा मारणं, निवडून गेल्यानंतर ते परत ते सगळं विसरून जाणं, परत पुढच्या निवडणुकीमध्ये पाच वर्षांनी परत तेच मुद्दे येतात निवडणुकीसाठीचे.
हा हा. हो. हा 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 हा.
तर विषय हा आहे की प्रामुख्याने बॉन्डमध्ये मी माझा घोषणापत्रच पूर्ण बॉन्ड पेपरवरती आहे.
बर.
त्यातले प्रमुख मुद्दे तुम्हाला सांगतो मी की मी उद्या जर तुळजापूर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मला जनतेने निवडून दिलं तर मी आमदार म्हणून जो काही पगार मिळेल त्या पगारातला एक रुपया माझ्या संसाराला लावणार नाही.
बर. बर. हा. बर.
तर पूर्ण पगार इतर पुढाऱ्यांनी काय केलं तर गावोगावी सभागृह दिले, समाज मंदिर दिलं, त्याचा काय उपयोग होतो?
हम्म. बर.
पिलेली माणसं पडणं, त्यामध्ये पत्ते खेळणं, कुत्री त्यात झोपणं, ह्याच्या पलीकडे त्याचा काही उपयोग नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर.
त्याऐवजी त्यांनी जर ग्रंथालय वाचनालय दिले असते तर आपल्या गावातील गावगाड्यातली चार पोरं पुस्तक वाचून स्वतःच्या पायावरती उभी राहिली असती.
बर. बर.
तर माझं हेच उद्दिष्ट आहे की मी जर उद्या आमदार झालो तर आमदार म्हणून मिळणाऱ्या पगाराला मी हात लावणार नाही, तर तो पूर्ण पगार गावोगावी तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय उभी करण्यासाठी खर्च करणार.
हा हा.
त्यातला प्रमुख मुद्दा माझ्या बॉन्ड पेपरवरती आहे.
बरोबर.
त्याचबरोबर आमदाराला शक्य आहे की त्यांनी ठरवलं तर तो दर तीन महिन्याला त्याच्या मतदारसंघातील प्रत्येक गावाला गाव भेटी देऊन त्या गावातील जनतेच्या समस्या सोडवू शकतो.
हम्म. बरोबर.
पण लोकप्रतिनिधी ह्यात कधीच येत नाही. एकदा निवडून गेले की पाच वर्ष ते तोंड दाखवत नाहीत. तर मला हेही दाखवून द्यायचे, तुळजापूर तालुक्यालाच नाही तर महाराष्ट्राला दाखवून द्यायचे एक असा आमदार आहे तुळजापूरचा की जो दर तीन महिन्याला जाऊन जनतेला जाऊन भेटतो, त्यांच्या गावात जाऊन भेटतो.
हा. हम्म बरं.
तर मी तो सुद्धा मुद्दा आहे. आणि मी प्रत्यक्षात तीन महिन्याचा अधिवेशन कालावधी आणि अजूनही इतर काही कामं असतील महत्वाची कामं मुंबईला मंत्रालयात, तर ती वगळता उर्वरित जो वेळ असेल तो आपण जनतेसोबत घालू शकतो, त्यांच्या अडचणी सोडू शकतो, ते शक्य आहे.
हो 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 हो
म्हणून मी तो सुद्धा मुद्दा याच्यावरती लिहून दिलाय की दर तीन महिन्याला तुम्ही निवडून दिलेला आमदार त्याला भेटण्यासाठी तुम्हाला पुणे, मुंबई किंवा धाराशिव किंवा इतर ठिकाणी कुठं जायची गरज नाही. तुम्ही निवडून दिलेला आमदार तुमच्या गावात तुमच्या समोर येऊन बसेल, तुमच्या अडचणी ऐकून घेईल आणि अडचणी सोडवेल. तेही मी बॉन्डवरती लिहून दिले. आणि अजूनही इतर बरेचसे मुद्दे आहेत बॉन्डवरती, ते तुम्ही वाचालच आता.
बरोबर आहे. नक्की. खरं तर बॉन्डवरती लिहून देणारा उमेदवार मला वाटतं अं, पहिलेच उमेदवार असावेत कदाचित. अं, कुणी दिलं का नाही याचा याचा शोध घेणं सुद्धा गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं की अं, अं, तुळजापूरच्या विकासासंदर्भात आपण काय सांगाल? विद्यमान आमदार असतील, अं, विद्यमान आमदाराच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल? त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये विकास केलेला आहे की नाही केला, त्यांच्या काय चुका झाल्या?
नाही, विकास झाला असता तो दिसला असता.
हा
मी गेली महिना झाला फिरतोय, तर विकास मी वेगळं सांगण्यापेक्षा जनताच रोज बोलते की विकास हा विषय
बर काय काय प्रतिक्रिया काय येतात बरं जनतेमधनं? काय तुम्ही फिरताय आता?
जनता खरं तर प्रस्थापितांना जनता जनता वैतागून गेली.
बर.
या प्रस्थापित लोकांना मतदान करण्याचा किंवा परत त्यांना निवडून पाठवण्याची मानसिकता सर्वसामान्य जनतेची राहिलीच नाही.
हम्म हम्म
आणि माझं रोजचं जो संवाद आहे तो माझा रोज संवाद हा सर्वसामान्य जनतेशीच आहे.
बर.
मी ज्या गोष्टी सांगतोय ही जनताच बोलते. त्यामुळे विकास हा फक्त देखाव्यामध्ये किंवा बॅनरबाजी पुरताच दिसून येतोय, प्रत्यक्षात विकास हा कुठेही दिसून येत नाही.
ओके. मग सर्वसामान्य जनतेच तुम्हाला पाठिंबा आहे असं आपण म्हणतात.
निश्चित मी ज्या ज्या गावामध्ये आतापर्यंत भेटी दिल्यात त्या त्या गावामध्ये खूप चांगलं पोषक वातावरण आहे, जनतेला चांगला नवीन कष्ट करणारा चेहऱ्याची आवश्यकता आहे आणि जनता सकारात्मक आहे. मला कार्यक्रमाच्या वेळी पण नंतर पण भेटून फोनवरती खूप सारे जनतेतून फोन येत आहेत, ते सांगतायत की आम्हाला तुम्ही चाही बाजू नका, आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत.
बर. हम्म
असा खूप चांगल्या प्रकारे जनतेचा प्रतिसाद मला मिळतो, हे रोज मला जाणवते.
नक्कीच. आहोत श्री अण्णासाहेब दराडे यांच्या बरोबर आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधनं त्यांनी विधानसभेची निवडणूक लढत आहोत. आणि आपण पाहतोय इथं तुळजापूर तालुक्याला उजनीचे पाणी आपल्या हक्काचा आपला माणूस श्री अण्णासाहेब दराडे असं यांनी लिहिलेलं आहे. आणि आपण पाहतोय की अरे पाणी चालू आहे. अण्णासाहेब काय पाणी चालू आहे?
हे हे साधं सुधं पाणी नाही, गेली अनेक वर्ष तुळजापूर तालुका ह्या पाण्याची वाट बघत होता.
<laughs> हा बर
त्या उजनी धरणातलं हे पाणी आहे जे गेली पाच सप्टेंबरला मी तिकडनं घेऊन आलोय.
बर बर.
ज्या पाण्याच्या विषयावरती गेली अनेक वर्ष राजकारण गेलं केलं गेलं, पण आपल्याकडे हे पाणी अजूनही पाहायला मिळालं नाही.
हा
माझे आजोबा वारले पाण्याची वाट बघून, माझे वडील थकले, आता मी पस्तीसचा झालोय, माझ्या भविष्यात पोरांना तरी पाणी उजनीचं बघायला मिळेल का?
बर
म्हणून मी देवाला हे साकडं घालतोय, हे उजनीचं पाणी घेऊन मी गावोगावी फिरतोय, गावामध्ये मारुतीला पाणी घालतोय, मुस्लिम मोहल्ल्यात गेलो मस्जिदच्या पायरीला पाणी घालतोय, तांड्यावरती गेलो सेवालाल महाराजांच्या पायरीला पाणी लावतोय.
हम्म. बर.
देवांच्याकडे हीच प्रार्थना करतोय की भविष्यामध्ये मला तू आशीर्वाद दे, मी आमदार झाल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये कोणत्याही प्रकारे उजनीला पाणी उजनीचं पाणी आपल्या तालुक्याला घेऊन येईल. हे खरं तर मी आता देवाकडे मागणं मागतो.
तर आपण पाहतोय अ, श्री अण्णासाहेब दराडे यांना आता आपण भेटलेलो आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधनं त्यांनी अ, अ, निवडणूक लढवत आहेत आणि आपण पाहतोय त्यांनी वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळ्या विषयावरती भाष्य केलेलं आहे आणि वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी संवाद साधत आहे तुळजापूर मतदारसंघामध्ये आणि तुळजापूरमधली जनता त्यांना अ, भरभरून प्रतिसाद देत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर हे आपल्याला पाहावं लागेल विधानसभेच्या निवडणुकीनंतरच. आणि आपण पाहतोय हा चित्ररथ, अ, मी कॅमेरामॅनला विनंती करेल की त्यांनी हा चित्ररथ दाखवावा आणि आपण इथंच थांबूयात. आणि आमच्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा. प्लीज आपण चित्ररथ पाहूयात.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.